नमस्कार, मी मोहन प्रबाळे. आज सनएज केअर आणि ई एस एस आयच्या माध्यमातून आज हेल्थवरती काम करतोय. आज वाघोलीमध्ये आहेत आपण आणि वाघोली आहेत आपल्याबरोबर समीर मुल्ला सर. आज बऱ्याचशा दिवसापासून गुडघ्याच्या त्रासाने ते त्रस्त होते. जवळपास दीड दोन वर्षे, बरोबर ना सर? दीड दोन वर्षे बसून होते घरात, म्हणजे कुठलंही काय हालचाल सुद्धा करता येत नव्हती. तर त्यांना खूप सुंदर रिझल्ट आलाय आपल्या Orthoच्या किटनी. तर सर, तुमचं पूर्ण नाव आणि तुम्हाला जे सनेजचे प्रॉडक्ट वापरले तर त्यांनी काय रिलीफ भेटले ना तर सांगायचं. पूर्ण नाव सांगा तुमचं अगोदर.
सलीम इसाक मुल्ला.
बरं बरं. वय किती सर तुमचं?
वय पंचावन्न.
पंचावन्न. बरं, काय त्रास होता तुम्हाला?
हे गुडघ्याचा त्रास होता मला.
बर, म्हणजे कस कस काय किती त्रास?
चालत चालत चालायला येत नव्हता.
बर,
बसून जायचा, संडासला सुद्धा जायला येत नव्हता.
संडासला पण जायला येत नव्हतं.
जायला येत नव्हता. होय.
मग कसं तुम्ही असं
बसून ये जाऊन तिथे बसून करत होतो.
बसून जायचे?
हो.
बरं, आता उठता वगैरे येते, चालता वगैरे येते?
हा, उठता येते एकदम, चालायला येते.
थोडंसं चालून दाखवता का? आता काय होतं बघा, असे त्रास आहे लोकांना मार्केटमध्ये येत ना. अरे वा वा वा, छान छान छान. जवळपास दीड दोन वर्षे हे व्यक्ती एका येत नव्हतं, कुठलं उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं. या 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 बसा. छान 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 छान. एवढंच नव्हे तर ह्याच्या आजवर त्यांनी हॉस्पिटलला पण खूप खर्च केला. मार्केटमध्ये हॉस्पिटलला किती खर्च?
एक दीड लाख रुपये गेला.
दीड लाख रुपये खर्च केला. अहो काय हे रिपोर्ट माझ्या पुढे दाखवले त्यांनी, प्रत्येक वेगळ्या वेगळ्या डॉक्टरचे आहेत ना हे रिपोर्ट्स वगैरे काढले होते, बरोबर?
हा, एका डॉक्टरचे काय.
आणि कुठलाही रिझल्ट भेटत बसून होते ऑलरेडी. आणि कुणी ना कुणी सांगितलं बा ह्या गोष्टी. ऍक्च्युली तुमचा माझा पण परिचय नव्हता, अननोन व्यक्तीच्या माध्यमातून आपण भेट. बरं बरं बरं. हे प्रोडक्ट वापरले ना तुम्ही?
हा, हेच घे.
ओके. मित्रांनो, आज सनेजचं Orthoचं किट आहे. ह्याच्यामध्ये ग्लु व्हिटॅमिन डी थ्री, त्याच्यानंतर Glucosamine, Ortho किट आणि Yograj Guggul ह्या गोष्टी किती दिवसापासून सातत्याने वापरल्यात आतापर्यंत?
आपण किती, चार महिने, चार पाच महिने झाले. नाही, सहा महिने झाले. सहा महिने.
हा, त्या एक पाच सहा महिन्यापासून ह्या गोष्टी वापरतात, पण आज इतका सुंदर तुम्ही खुश आहेत.
खुश आहे, चांगला आहे एक नंबर.
लोकांना काय मेसेज असेल की ह्या चांगले ना, वापरलं पाहिजे?
गोळी चांगली आहे, चांगली, एक नंबर आहे, वापरलं पाहिजे.
Yes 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 yes, thank you.